पहा आपल्या कशा कोंबड्या जमा होतात लगेच. आत्ता सोडल्या तर सोडत नाही. हा बघा ब्रुनो, ए गदड्या, ब्रुने सगळ्या कोंबड्या ताणल्या, सगळ्या कोंबड्या जिकडे तिकडे गेल्या. का रे लठ्ठ्या का कोंबड्यांच्या मागे पळतो रे बिचारा? खाय प्यायला नाही त्यांना, आधीच काहीतरी कोंडून ठेवतात. त्यांचं काय किती पण आपण खायला टाका, त्यांचा काय उपयोग आहे त्याचा? त्या सोडून त्यांना सोडलेलं असलं ना मग त्यांना बरं वाटतं. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogमध्ये.
काय झालं म्हणलं तर?
म्हणलं टेम्पो कोणी घेतला?
फोनवरती एक माणूस होता.
रेसला ठेवलेला आहे त्यांनी. घोरं झालेलं आहे नंदी बैल. तर हातात रस्सी पकडून जर त्याला आपण पळायला लावलं तर त्याला पळायला येईल का? हे बघा, हा आला आमचा डॉन. हा बघा कसा कोंबड्यांच्या मागे लागतोय. का रे ए डमऱ्या, चहा ठेवायचा आपल्याला. रानातनं आले उडीद तूर खुरपून. आपण गेलं तर आपल्याच्यात पण येतील कोणी. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतायत, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आता श्रावणपासून दिवस छोटा छोटा आणि श्रावणपर्यंत हा दिवस असाच राहणार आहे. काय छान वाटते बघा क्लायमेट. सगळीकडे हरियाली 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 हरियाली, हिरवी हिरवी गार शेती. आता आता आमच्याकडे पण हिरवीगार शेती. त्या ते एवढ्या लांब शेतामध्ये इथे मध्ये रस्ता आहे, त्याच्या त्या साईडने आपलं हे घर, ही खुर्ची वगैरे सगळं स्पष्ट दिसतं इथून असं. आता मी चहा ठेवते. का रे बाबू, नुसतं काम केलं म्हणजे सोन्याने. ब्रुनो पण दिवसभर काम करतो, धावतो ना गायांमागं, गाय घेऊन जातात ना तिकडे जातो गायांच्या मागं. आपण थोडं पडीक शेती ठेवले तिकडे जातो. आणि बघू ब्रुनो कानापाशी काय. इकडे ब्रुनो, इकडे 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 लवकर चल चल चल, थांब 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 थांब, इकडे इकडे बघा कसं आहे. इकडे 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 बघू, वरती बघ, वरती बघ, काय आहे का इकडे आहे का काय बघू इकडे. असं मला दिसलं रे काहीतरी असं काळंसारखं. काय नाही काय नाही. ब्रुनोच्या ना अंगाला गोचीड लपत नाहीये. जरा पण टिपका असेल ना काळा, लगेच मला दिसतो.
इकडे इकडे म्हटलं की आला, निघून गेला. शेतातली कामं, शेतातली कामं, शेतातली कामं. बाबा ज्वारी निघेपर्यंत आता दम नाही. 6 महिने टचून काम, 6 महिने एकदम आराम. नुसतं बाहेर काम केलं तर काय नाही, घरात तरी कोणीतरी पाहिजे. पहा ती आता आपली मक्का बघा, पहिली पेरे. आता तिला फवारणी करायची आपल्याला. राम कृष्ण हरी. हरिपाठाला मी जाते तर 2 भाग हिस्से होतात. विठ्ठल रुक्माई जय जय विठोबा रुक्माई, तेव्हा मी पोचते. असं. कुठे गेला ब्रुनो? ब्रुनो गेला वाटतं बाहेर. चला चहा घ्यायला, चहा करते. बाहेर तर आणलं कंटाळा येतो. आत आण बाहेर आण, आत आण बाहेर आण. माझ्या मागं मागं नका येऊ बाबा नो. आज सुट्टी आहे माझी, आज सुट्टी आहे, आज सुट्टी आहे, आज सुट्टी आहे माझी बाबा नो, आज सुट्टी आहे. हप्त्यातनं एकच दिवस सुट्टी मिळते तरी हे लटंबळ माझ्या माग माग माग. कंटाळून गेलो बाबा नुसतं. आता मी चाललो घरात चहा करायला. ह्याच्यावरती मी 2 रील बनवलेत. कंटाळून गेलो बाबा मी. ह्याच्यावरती मी 2 रील बनवलेत इन्स्टावर. बघा ह्याच्यातली हे काय हो, किती छोटं होतं. तुम्ही नेहमीपासून माझे व्हिडिओ पाहता तेव्हा तुम्ही बघायचं हे पारिजातक किती पातळ होतं. आता किती असं भरगच्च बघितलं की असं मनाला समाधान वाटतं. पावर नाही आहे का हो? मीटरमध्ये पण नाही आहे. झाले ह्या पावरची नाटकं. आम्हाला ह्या पावरपासून आम्हाला कंटाळा कंटाळा आला पावरचा, खरंच कंटाळा आला. बघा माझा सोन्या बाबू माझा, बघा माझा सोन्या बाबू, माझं सोनं पुत्र, सोना पुत्र कुठे मरे सोन बंडू, ए बाबू रुसला का मजवरी बंडुडी, रुसला का मजवरी रे. घरामध्ये पूर्णतः काळोख आहे. घरात गेले की काळोख, घरात गेले की काळोख, बाहेर नको, घरामध्ये जायलाच नको वाटतं. मित्रांनो वांगी किडकी का निघतात? 4-5 वांगी होती वांग्याच्या झाडाला. जेव्हा मी ती तोडली ना तेव्हा मला किडकीच निघाली वांगे. पहा आपला जळून गेला आपला पुदिना इथे आणून लावलेला मी, पण जळून गेला. हे पहा ह्या झाडाला वांगेही आली होती. हे बघा मी खालीच तोडून टाकले 2 वांगे, तर तिथेच टाकलेत. हे बघा ही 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 बघा ही 2 वांगे, किडकी किडकी वांगे येतात.
काय लॉजिक आहे मित्रांनो. हा आंबा बघा, सगळ्यात पहिले आपण हा आंबा आणलेला, आंब्याने मस्त घेर धरलेला आहे. आणि हे पहा, तुम्हाला फळ दिसतंय का? सगळ्यात पहिले ते तिकडे तर नुसती फुलंच लागलेत. आणि हे पहा, हे पहा सीताफळ, हे पहा, हे कोणतं फळ आहे पहा, पानांच्या आडमधून दिसतंय हे. हे बघा इथे सीताफळ, हे एक असे छोटे छोटे आहेत, असे छोटे छोटे सीताफळ आलेले आहेत. हे पहा. आणि ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, एवढ्या लवकर सीताफळं. काय 2 वर्ष झाले, 2 वर्षात सीताफळं लागली, 2 वर्षच झाले ह्याला लावलेले. आणि आंब्याला फुलं येतात पण गळून जातात, कळतच नाही कसला आंबा आहे. आता आंबा आल्यावरच कळेल. आपल्याला आंबे नाही आहेत ना, असं वाटतं कधी आंब्याचे झाड येईल. वांग्याची बरीच झाडं आहेत पण किडके निघतात सगळ्याला. आता बेलाची पानं फार छान आहेत. बेलाची पानं असे खिडके वगैरे काही निघत नाही आहेत. खूप छान बेलाचे पानं आहेत तिकडे. मित्रांनो, ह्याला कधी फळं लागतील? ह्याला काय अजून फळं काय, ह्याला फुलं वगैरे पण काही दिसत नाही आहे. ही एक आहे ना, एक फांदी, एवढी फांदी एवढी होती, एवढी होती, एवढी इथपर्यंत. आता दुप्पट तिप्पट झाली. ह्याला वर्ष झालं असेल लावून. ह्याला कधी फळं येतात समजत नाही आहे. तुम्हाला फळं आल्यावरच कळेल. अजून तुम्हाला सांगते, ह्याला अजून फळं नाही, ह्याला फुलांचा पण पत्ता नाही आहे. हे पहा, ह्याची फळं फार महत्त्वाची. कळेल तरी आम्हाला ह्याचं फळ कसं आहे नेमकं ते तरी कळेल. त्यांनी मला वाटतं हे सगळं खुरपून काढले आमच्या साहेबांनी. हे बघा, हे चांगलं खुरपून काढलं इथून सगळं. शुभ्रा किती राडा करते, फार शुभ्रा राडा करते. थोडंसं आपण ह्याचं शेण ओढूया. काय पसारा, गोटा गोट्यामध्ये पसारा. थांब शुभ्रा. शुभ्राने शेण टाकलेलं आहे. खोऱ्याने असं आपण वडून घेऊया. असं बसली ना म्हैस तर अशीच बसल त्याच्यावर. आपल्याला पण आलंय आता खुरपायला. त्यांनी आता आता काय माहिती तिकडे किती दिवस जायचंय मला, की तिकडे बंद करून आपल्याला खुरपायला बसावं लागेल ना. चला आता चहा पाणी वगैरे करून घ्यावा. का रे बाळा बसला? मी रोज बघते पारिजातका, रोज बघते कळ्या कधी फुलतील, कळ्या कधी फुलतील. मी रोज बघते पारिजातकाला.
आता गावची सवय लागली, मुंबईला नको वाटतं. असं वाटतं इकडे कधी येईल मी असं वाटतं. इकडून जाताना असं वाटतं मी तिकडे, इकडे पण जास्त दिवस राहिले ना असं वाटतं मी तिकडे कधी जाईल. तिकडेच बरं, इथे काय नको, चांगलं नाही वाटत. तिकडे गेली ना 2 दिवस झाले की अरे बापरे आपल्या घरी कधी जाते, आपल्या बंदुडीला कधी पाहते असं होतं. असं वाटतं इकडे धावत कधी येईल, नको वाटतं तिकडे. पाऊसच नाही आहे, कधी पावसाने आता यायला पाहिजे. दुपारी आलेली सर, खाली सगळी माती कोरडीच, फक्त वर्ण वर्ण हलकं. मला वाटतं असं ढग असं पळाले आमच्या शेतात ना, असे पळाले ढग, थोडं थोडं पाणी शिंपडत, असं पाणी शिंपडत पळाले, पाणी शिंपडत शिंपडत पळाले, असं झालं. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथंच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.